सत्य आहे तो मर्यादा पाळत नाही, ज्याच्याकडे मर्यादा आहे तो प्रेम ठेवत नाही. असे कुठल्या नाही कुठे एका तरी नियमात आम्ही प्रत्येक जण चुकत असतो आणि त्या चुकीमुळे आमच्या जीवनामध्ये काही ना काही अनुभव घडतात. आता बघा, एका शेवटीबाईंनी अनुभव सांगितला, मुलाने गळफास लावली. मुलाने गळफास का लावली तिने सांगितलं, पण तिने स्वतःची चूक सांगितली नाही. सर्वप्रथम पहिली चूक जी आई आहे, ज्या आईने मुलांना जन्माला टाकलं, ज्या आईने या मार्गात समोर येऊन कार्याला सुरुवात केली, त्या आईने पहिली चूक केली. जेव्हा मुलाने खर्रा खाल्ला, ठीक आहे, मुलाने म्हटलं की तू सांगू नको, पण मुलाच्या पाठीमागे येऊन मार्गदर्शकाकडे सोडवणूक करायला पाहिजे होती की माझा मुलगा म्हणतो की सांगू नको, पण काकाजी मला असं वाटतं की माझ्या मुलाने चूक केलेली आहे, त्यागाच्या कार्यामध्ये खर्रा खाता येत नाही लिहिलेलं आहे, पण माझा मुलगा चूक लपवत आहे बाबा, आम्ही काही दिवसांनी तुमच्याकडे येऊ, तुम्ही माझ्या मुलाला चूक विचाराल. पहिली चूक आईची. बघा, आमच्या घरा शेजारी भिजाडे म्हणून सेवक होता, त्याचा मुलगा मला वाटते 12 ते 14 वर्षाचा होता आणि त्याग चालू होता, त्याग केला आणि कार्याची सोडवणूक करायला आला, परंतु 3 तास त्या परिवाराला विनंती येत नव्हती. विनंती येत नसल्यामुळे त्यांना खूप वेळोवेळी विचारलं, परंतु विनंती मुलाला येत नव्हती. आणि मुलगा म्हणे मी काही चूक केली नाही, वडील म्हणे मी काही चूक केली नाही, आई पण म्हणे मी चूक केली नाही, पण विनंती काय येत नाही हा मार्गदर्शकाला प्रश्न पडला. घरी पाठवलं, पुन्हा 1 तास त्यांना विनंती पाठांतर करायला आली, पुन्हा बोलवला, तरीही विनंती येत नव्हती. पण मग असं वाटलं की जेव्हा सेवक चुक सोडवत नाही, मुलगा चुक सोडवत नाही, तर त्याला मार्गदर्शक काहीच करू शकत नाही. सरते शेवटी भवनात पाठवलं, फोटो आणले. फोटो आणल्यानंतर हवन कार्य झालं, चर्चा बैठक झाली आणि माझ्याकडे जी किरायावाली विजूबाई जांभूळकर ही सायंकाळी माझ्या घरी आली आणि मला काय म्हणते, काकू मला नाही का त्या भुजाडीजीचा मुलगा खर्रा खातानी दिसला. किती मोठा प्रश्न आहे बघा, परमेश्वर आपले कर्म कसं समोर आणतो. आणि तिच्या मुखातून तो शब्द निघाला ना, मी तिला म्हटलं का ग, खाणेवाल्यापेक्षा पाहणारा हा सुद्धा गुन्हेगार असतो. आणि तिला जेव्हा तिने सांगितलं, दुसऱ्या दिवशी तिलाही 3 दिवसाचे माफीचे कार्य दिले. आणि ज्या परिवाराने ज्या मुलाने चूक केली, बघा घराजवळ असल्यामुळे लक्षात आलं, त्यांना बोलवलं आणि पुन्हा 41 दिवसाचा त्याग दिला. म्हणजे त्यांच्या जीवनामध्ये जे प्रसंग येणार होते ते कुणी वाचवले? माझ्याकडे असलेली जी विजूबाई जांभोळकर आहे तिने त्यांचा कर्मभोग वाचवला. म्हणजे आम्ही एकमेकाला कसं वाचवू शकतो? समजा एखादा सेवक दारू पित आहे, एखाद्या सेवकाने बघितलं, तो सेवक काय म्हणतो, जर मी सांगितलं तर हा काय काय सेवकांनी तुकावून सांगितलं. बघा, माझा मुलगा गाडीची पंचर बसवायला पारडीत गेला, माझा लहान मुलगा, तर तिथे काही अनेकवाले आणि काही 1-2 सेवक होते. तो सेवकाला काय म्हणतो, अभि म्हणते चालणारे पण ते आज आपण घेऊन येऊन 2 घुट, आता त्यागाच्या कार्याला 4-5 दिवस बाकी होते. सेवक काय म्हणतो माहिती आहे बघा, आम्ही सेविका रडतो या माईकवर येऊन इथे आणि सांगतो की माझ्या घरात असं का, पण आमचे पतिदेव बाहेर काय करतात आम्हाला कुणालाही माहित नाही. बघा सेवकाच्या मुखातून काय शब्द निघतील. माझा मुलगा हसत होता, अभि म्हणते आमचा त्याग येणार आहे ना, आम्हाला पिता नाही येत, आता पिऊन टाकली तर पिऊन टाकली, मग त्याग झाल्यावर येईल म्हणते तुझ्यासोबत. बघा सेवक लोक सांगत नाही हो, खूप चुका करत आहे. आमची मुलं, आमच्या सेवकिनी, आमचे पतिदेव आम्हाला काहीच माहित नाही. पण अशा छोट्या छोट्या चुकाचे कर्मभोग आमच्या प्रत्येकाच्या परिवारामध्ये कुठे ना कुठे चुका होत आहे. आणि जर आमच्या चुका लक्षात आला, मार्गदर्शकाने हटकलं तर मार्गदर्शकाचा तिरस्कारही करायला भीत नाही. सेवक पाठीमागे काही पण बोलतात, मार्गदर्शकाला कशाला बोलायचं, ज्या बाबा तुझी चूक तू बघ, तुझा कर्मभोग तू बघ. कारण बाबांनी जे शिकवलेलं आहे 4 तत्व 3 शब्द 5 नियम. कारण आम्ही जेव्हा बाबाला शब्द दिला, ज्या दिवशी आम्ही मार्गात प्रवेश केला त्या दिवशी आम्ही भगवंताला काय म्हटलं, बाबा माझ्यावर असलेले हे दुःख तुम्ही दूर करा, त्या बदल्यात मी वेळोवेळी क्षणोक्षणी बाबा तुमच्या आदेशाचे पालन करेल. आम्ही प्रत्येकाने शब्द दिलेला आहे. आता भगवंताला आमची दया आली. भगवंताने काय म्हटलं, ठीक आहे तू माझ्या शब्दाचं पालन करत आहे तर मी तुझी आम्ही घेतो आणि तुझे दुःख दूर करतो. मग आम्ही जेव्हा वचन दिलेलं आहे भगवंताला, ज्या अटी असतात, आम्ही जेव्हा एखादा विद्यार्थी शाळेमध्ये जातो, आम्ही प्रत्येक जण शाळेत गेलेला आहोत आणि वर्षभर आम्ही अभ्यास करतो आणि अभ्यास केल्यावर वर्षाच्या शेवटी आम्ही पेपर देतो. म्हणजे शिक्षक लोक आम्हाला काय देते की तू हे परीक्षा पास होतील तर तू वरच्या वर्गात जाशील, अन्यथा तू नापास होशील. ही परीक्षा आम्हाला बाबांनी दिलेली आहे, तो धडा आम्हाला बाबांनी दिलेला आहे, ते वचन आमच्याकडून बाबांनी करून घेतले आहे की बाबाला माहित आहे हा मानव बैमान आहे, हा मानव केव्हाही बैमानी करू शकतो, हा मानव केव्हाही काही करू शकतो, म्हणून बाबांनी आम्हाला बंधनामध्ये बांधलेलं आहे. पण आम्ही आजही या मार्गाला समोरलं नाही. सर्वात जास्त चुका होत आहे आमच्या सेवकांच्या. आम्ही म्हणतो अनेकवाले नाही ते आपल्या मार्गाला मानत आहेत, ते भीतात. अरे म्हणते यांना दारूवाला चालत नाही, ते त्या दिवशी दारू पित नाही, असे भरपूर क्षण आहे. पण आम्ही खुले आम दिवाळी, दसरा, राखी आमच्या शेवकीनबाई ऐकत नाही. आम्ही का परिवार तोडायचे का म्हणते. एका शेवकींनी प्रश्न विचारला, घरी आले, अजी काकाजी म्हणे मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, तुम्ही म्हणता म्हणे की जिच्या आई वडील भाऊ दारू पितात त्यांच्याकडे त्या मुलीने सेवकीनबाईंनी जेवण करू नये. मग म्हणे दही मिरच्या खाल्लेल्या होत्या आणि दही मिरच्या खाल्ल्यानंतर तिला कॅन्सरचा रोग झाला. ती म्हणते काही वर्षानंतर तिला ही चूक आठवली की काकाजी माझ्याकडून ही चूक झाली की मी दही मिरच्या खाल्लेल्या होत्या, दही मिरची ही बनवलेली असते आणि आधीच तिथे लिहिलेलं आहे की आधीच बनवलेलं जे मी पापड असेल, तिखट किंवा वड्या असेल, सेवई असेल, लोणचं असेल किंवा दही मिरची असेल किंवा सोयाबीनची वडी ही सुद्धा बनवलेली आहे, ही पण चालत नाही. आणि अशा छोट्या छोट्या चुका आम्ही करत आहोत आणि या चुकांमुळे आमच्यावर काही दिवसानंतर हा कर्मभोग येतो. आणि म्हणून 10-10 वर्षांनी, 5-5 वर्षांनी तुम्ही मागे जा, ज्यांच्यावर प्रसंग येतात त्यांनी त्यागामध्ये जे कार्य केले ते त्यागाच्या कार्यात तुम्ही काय केलं हे मागे जा. कारण आम्ही काय करतो, समोर समोर जातो, आम्ही आमचं भविष्य काय करतो, आता चांगलं ना उद्याचं कोण बघितलं जाऊ दे ना, जेव्हाचं ते होईल, हा विचार आम्ही सोडतो. पण हा विचार सोडा, हा विचार करू नका. कारण जेव्हा जेव्हा आमच्यावर छोटे मोठे प्रसंग येतात ना, तेव्हा ते प्रसंग आम्हाला आमच्या चुकातूनच सोडवल्या जातात. म्हणून कुणीही कुठल्याही प्रकारची चुकी करू नका. आता आमच्या सेवकीनबाईच्या मुलीने सांगितलं, तिला टायफॉइड सांगितलं डॉक्टरांनी आणि तिला भरती केलं, 40,000 रुपये सांगितलं. बघा, तिचे वडील मोलमजुरीचं काम करते, 200-300 रुपये रोजी कमवते आणि रात्रीला ताप आल्यामुळे भावाला सुचलं नाही, भावाने डायरेक्ट प्रायव्हेट हॉस्पिटलला ऍडमिट केलं, फोन केला, म्हटलं बेटा तुम्ही लखपती आहात का, पैसे आहात का असं बोललं. म्हणून ती म्हटले काकू मी मला पैसे आली म्हटलं का. मी तिला त्याच्यासाठी नाही म्हटलं, तिच्या वडिलाची परिस्थिती खरोखरच गरीब असल्यामुळे एवढे पैसे गरीब सेवक नाही भरू शकत. आणि बघ म्हटलं भगवंताला शब्द दे, सुट्टी घे, जेवढ्या आजचं बिल झालं तेवढं दे. तर फक्त मला वाटते तरी पण 12,000 की काहीतरी रुपये त्यांच्याकडून घेतले एका रात्रीचा चार्ज. बघा, हे आम्ही ओळखू शकत नाही, कारण आज आम्ही एकमेकाच्या संपर्कात आहोत म्हणून आम्ही सांगत आहोत. जर आम्ही संपर्कात नसतो कित्येकच लोकांनी, कारण हे आजचा जो काळ आहे ना फक्त लुटमारीचा आहे. बघा, जो दारू पिणारा व्यक्ती असतो तो दारू पिणारा व्यक्ती काय करतो, फक्त हा एकटाच बर्बाद होतो ना, फक्त एकटा दारू पितो आणि एकटाच दुःखी होतो. पण जो दारू विकतो ना तो कितीतरी लोकांना दारू विकतो, परंतु दारू विकणारा व्यक्ती हा श्रीमंत होत जातो. म्हणजे सर्वात जास्त पापी कोण, दारू पिणार आहे की दारू विकणार आहे? दारू विकणार आहे. कारण त्याने किती लोकांना दारू पाजली आणि तो 10 रुपयाची दारू 50 रुपयामध्ये देतो. 10 रुपयावर किती रुपये कमवतो तो? 40 रुपये कमवतो. मग गुन्हेगार कोण आहे? म्हणून बाबाने म्हटले दारूचं दुकानही लावता येत नाही, दारूच्या दुकानात ड्युटी करता येत नाही आणि दारू पिता येत नाही. पण काही सेवक काय म्हणतात, फलाण्या मार्गदर्शकांनी मला कार्य दिले काकाजी, मी दारू थोडी पितो, दारूच्या दुकानात ड्युटी करतो. पण चालत नाही ना. म्हणजे आम्ही दारूच्या दुकानात ड्युटी करतो किंवा दारूचं दुकान लावतो म्हणजेच आम्ही पाप करत आहोत. तर हे बाबांनी आधी सुचलेलं होतं. जसं बघा, परमेश्वराला माहित होतं या सृष्टीवर कशाची गरज आहे आणि mahantyagi baba jumdevji व्यक्ती नाही, हो भगवान आहे. ज्यावेळेस बाबांनी 3 महिने जेव्हा परिवारातल्या लोकांना सांगितलं, परिवार के लोग सुन लो, बाबा का सर तो बाबा का धड़ और भगवान का सिर, भगवान का सिर तो बाबा का धड़ एक हो गया और सेवक ये भगवान बन गया है. अगर आप सेवक को मानव के रूप में देखना चाहते हो तो 3 महीने के साधे कार्य करो. बाबांनी का बरं असं म्हटलं असेल? मग बाबा कोण होते, मानव होते की भगवान होते? याचा तुम्ही अभ्यास करा की बाबा भगवान होते की मानव होते. त्यांनी परिवारातल्या लोकांना काय म्हटलं, 3 महिन्याचे साधे कार्य करा आणि परमेश्वराला योग मागा की आमच्या परिवारातला सदस्य हा भगवंतातून भगवंत बनलेले आहे, त्याला आम्हाला मानवाच्या रूपात बघायचं आहे. बाबा आमची विनंती स्वीकार करा. आणि 3 महिन्याचे कार्य परिवारातल्या लोकांनी केले म्हणून आज बाबांनी आम्हाला margdarshan केलं ना, आमच्या जीवनाचं काय केलं, सोनं केलं. जर बाबा त्या अवस्थेत असते ना, आम्हाला margdarshan करणारा कोणीच मिळाला नसता. तर आमचे गुरु आणि आमचे खरे मार्गदर्शक असेल तर mahantyagi baba jumdevji आहे. म्हणून जीवनामध्ये जीवन जगत असताना छोट्या मोठ्या गोष्टी होत राहणार आहे, सुख दुःख येत राहणार आहे, परंतु जीवनात जीवन जगत असताना तुम्ही फक्त मंथन करायचं की आज माझ्या पायाला ठेस लागली, काऊन लागली. तुम्ही एवढंही मंथन केलं ना, आणि जर ते मंथन केल्यानंतर चूक तुमच्या नक्की लक्षात येईल. कारण माझे भरपूरसे असे अनुभव आहे, ज्या ज्या वेळेस छोटे छोटे अनुभव घडतात ना तेव्हा मी बरोबर मन लावून मंथन करते भगवंताला की बाबा आज माझ्यासोबत असं काय झालं. बघा, माझा मुलगा 1.25 महिन्याचा होता त्यावेळेस माझा मुलगा रात्रभर रडत होता आणि रडत असल्यामुळे काय झालं, रात्रीला आम्ही त्याला तीर्थ दिलं. आता तीर्थ 1.25 महिन्याचा मुलगा पिऊ शकतो का? नाही पिऊ शकत. तर मी पिली आणि त्याच्या तोंडाला आणि हातापायाला लावून दिलं आणि उरलेलं झोपेत असल्यामुळे काही तीर्थ उरलेलं होतं ते मी टेबलवर ठेवलं. टेबलवर ठेवल्यानंतर काय झालं, सकाळी मी उठली आणि घर झाडायला लागली तेव्हा ते तीर्थ माझ्या हाताने खाली पडलं. खाली पडल्यानंतर झाडू मारत असताना माझ्या पोटात दुखायला लागलं. बघा, साधा तीर्थाचा अपमान माझ्याकडून झाले असल्यामुळे माझ्या पोटात दुखायला लागलं. छोटीशी चूक, मी कोणाशी वाईट बोलली नाही, वाईट व्यसन केलं नाही किंवा घरात काहीच केलं नाही, फक्त काय झालं माझ्या हातून फक्त तीर्थाचा अपमान झाला. या तीर्थाचा अपमान झाल्यावर जेव्हा एवढं मोठं माझ्यावर अनुभव घडला, जर आम्ही परिवारामध्ये मोठे मोठे चुका करत असेल तर काय घडेल. आणि तेव्हा मी विचार केला, भगवंता माझ्या पोटात का बरं अचानक दुखायला लागलं, अशी कोणती माझ्याकडून चूक झाली? आणि ती चूक परमेश्वराने माझ्या लक्षात आणली. क्षणामध्ये मी माफी मागितली, पोटाचा त्रास नाहीसा झाला. म्हणजे जीवनामध्ये अशा घडामोडी, कारण आम्ही मानव आहोत, कर्म करणारे आहोत आणि अशा छोट्या मोठ्या चुका आम्हाला घडणार आहे. आता वाघाचा प्रकार खूप वाढला नाही का? आमच्या कुचाडीकडे शेत आहे माझी आणि तिथे वाघ आला, बिबट्या. आणि वाघ आल्यानंतर त्याने गायला खाल्लं. कॅमेरामध्ये कैद झालं. माझ्या घरच्या पतिदेवाने व्हिडिओ पाठवला, म्हणे आपल्या शेताकडे वाघ आला म्हणे आणि गायला खाल्लं म्हणे. आता बघा, आम्ही दुसऱ्या दिवशी घरी बसलो आणि बसल्यानंतर मी मुखातून शब्द काढला. बघा, अरे म्हटलं परमेश्वरा, ह्या शेतकरी लोकांना किती त्रास होत आहे, खेड्यापाड्यामध्ये वाघ सुटले शेतावर, हा वाघ म्हटलं बर्डीवर यायला पाहिजे. आणि बर्डीवर आल्यावर म्हटलं तिथे करपू लागेल म्हटलं. बघा शब्द, असे शब्द काढले, मी मजाकी काढली बरं, मनात काहीच नाही, फक्त असं वाटलं की जर हा सिटीमध्ये जर आला तर गव्हर्नमेंटला काहीतरी फिकर मचेल आणि वाघोबा बांधून ठेवेल, कारण एवढ्या लोकांमध्ये किती त्रास होईल बा.
कर्फ्यू लागला पाहिजे हा शब्द म्हटला आणि दुसऱ्या दिवशी माझ्या बहिणीच्या गावामध्ये दौऱ्यावर होतं, आम्ही बसमध्येच होतो. बघा फोन आला की वस्तीमध्ये वाघ आला आणि तोही कुठे सेवकाकडे. बघा एकही परमेश्वर किती भगवान आहे. जसं बाबाला वाघाने दर्शन दिलं त्याच पद्धतीने बघा त्या सेवकाने भगवंताला सांगितलं की बाबा माझ्या घरामध्ये वाघ आलेला आहे, परंतु जीवितहानी होऊ देऊ नका. त्या वाघाने कुणालाही काही केलं नाही, नाही तर वाघ हा त्याला दिसल्यानंतर तो वाघ काय करतो ते सगळ्यांना माहित आहे. बघा तो तर गेला. आता काल पुन्हा आपल्या चेहऱ्यामध्ये बघा मी शब्द काय काढले, बहिणीवर गेला पाहिजे, पण तो वाघ परमेश्वराने हे शब्द काढले, या शब्दाची मी माफी मागते. आणि आमच्या एरियामध्ये जो वाघाचा धुमाकूळ मचलेला आहे तो वाघ आमच्या एरियातून निघून जाऊ द्या बाबा, आणि ज्या जंगलामध्ये तिकडे जाऊ द्या, जवळपास कुठेच राहू देऊ नका, याची मी माफी मागते. कारण शब्द हे माझे निघून गेले आणि एरियामध्येच वाघ फिरत आहे बाबा, याची मी माफी मागते. आणि दुसरं म्हणजे आपल्या गटामध्ये मिनी माता नगर या एरियामध्ये आनंदाची गोष्ट, फेब्रुवारी महिन्यामध्ये सेवक संमेलन आहे मिनी माता नगरला आहे सेवक संमेलन फेब्रुवारी महिन्यामध्ये. तर त्यांच्या एरियामध्ये 5000 वर्गणी ठेवली आणि आपल्या या सर्व मार्गदर्शकांकडून 1-1 हजार रुपये सेवकांकडून, तर प्रत्येकाने आणून द्यायची मार्गदर्शकाला किंवा जो कोणी आला त्यांना द्यायची. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य, आमची बावनकुळे ताई आलेली आहे, ताईला वाटत मला तर चान्स मिळाला नाही, मी तर सांगणार होते, होऊ शकते त्या सांगायला आल्या असतील, पण आता इथे वेळ नव्हता आणि मी नाही म्हटलं ताईला बोलायला चान्स द्या बावनकुळे ताईला, पण नाही काकू तुम्हीच बोला. आता अध्यक्षाचे शब्द मी शब्द पण तोडू शकत नाही, बाबांनी मर्यादा शिकवलेली आहे, सत्य मर्यादा प्रेम आहे, म्हणून त्यांच्याकडूनच मी बोलत आहे. आणि सगळ्या सेविकांना ह्या महत्वाच्या सूचना आणि 15 मिनिट झालेले आहे. जर मी आता अध्यक्षबाईची वेळ आहे. आता दुसरा अनुभव म्हणजे बघा, सेविकांचे भरपूर सेवकांचे भरपूर अनुभव असतात. एका सेवकीन बाईने बघा, आता रागामध्ये आम्ही काही बोलतो, तर त्या मुलीने काय म्हटलं, तो पोरगा मला वाटतं 3.5-4 वर्षाचा असेल, आई मला तुझं दूध प्यायचं आहे. ती आई का म्हणते, हो रे दूध, तू म्हण म्हणते बाबाला दूध येऊ दे. आता शेवटीला खरंच दूध आलं हो. कसे अनुभव, अरे भगवान आहे. तुम्ही असं म्हणू नका की मला काही, मी एवढ्या चुका करतो मला काहीच होत नाही, पण होईल ना मग काही सांगता नाही येत. बघा मुलांच्या शब्दावर सुद्धा भगवान कार्य करत आहे. त्या मुलाने म्हणून दिला दूध पाहिजे आणि खरंच दूध आलं तिला. आणि ती विचारायला गेली तिची तो मामीला, अहो मामी मला दूध देऊ ना, आता काय करू, फोन करते काकू काय करू. मी म्हटलं बाई आता मी काय सांगू, 3.5 वर्षाचे बच्चे आहे, मी कधी पाहिलं नाही. तो म्हणते असं म्हटलं होतं काकू.
तिला माफी मागायला लावली. आणि बघा परमेश्वराचे कार्य कसे. माझा लहान मुलगा, आमचे पुढके जी आहे आमचे एरिया, त्यांच्याकडे नवं हवन होतं. माझा मुलगा मला वाटते 4-5 वर्षाचा असेल, छोटावाला, तो पतंग उडवत होता. त्याला म्हटलं अरे घराजवळ नवं हवन आहे, चल ना बैठकीत बस. तर मुलगा काम ते नाही, आता पोरांना नाही समजत आणि आम्हालाही तेव्हा नव्हतं समजत, जसं आता नवीन लोक आहेत त्यांना नाही समजत. तर त्याला म्हटलं चल बैठकीत, नाही आला, माझा शब्द तोडला आणि पतंग उडवली याच्यावरती स्लॅबवर. आणि कार्यक्रम झाला आणि जेवण पण माझ्याचकडे झालं, त्यांच्याकडे जागा कमी असल्यामुळे माझ्या घरच्या गॅलरीवर. आणि बघा जेवण होत असताना माझा मुलगा माझ्याजवळ आला. मला काय म्हणतो, मम्मी माझं पोट खूप दुखत आहे, लहान माझा. मी म्हटलं काऊन दुखत आहे? बघा लहान मुलांना जर चूक आपल्या शब्दाचं पालन नाही केलं किंवा त्यांना परमेश्वरासोबत जर आपल्याला त्यांना परमेश्वराविषयीची गोडी जर जागवायची असेल तर आपल्याला मुलांना कसं सांगायला पाहिजे. मी मुलाला काय म्हटलं, मी असं नाही म्हटलं तुझं पोट दुखत आहे तर मी तुला तीर्थ करून देते चल. त्याला काय म्हटलं मी, बापू बेटा तुला मी म्हटलं बैठकीत बस, पतंग नको उडव, तू नाही उडवली, तू मम्मीचा शब्द तोडला ना, जा म्हटलं तू खाली जा, पाणी घे आणि बाबाजवळ बस, तुला नाही अगरबत्ती लावता आली तरी चालेल. म्हटलं बाबाला सांग, बाबा मी माझ्या मम्मीचा शब्द तोडला, मी भगवत कार्यात बसलो नाही आणि पतंग उडवली, म्हणून माझ्या पोटात दुखत आहे बाबा, माझ्या पोटाचा त्रास नाहीसा करा दुखण्याचा, मी माझ्या मम्मीचा शब्द तोडणार नाही. असं त्याने बघा गेला, ऐकलं त्याने, कारण पोट दुखत होतं. पोट दुखलं नसतं तर आला असता का माझ्याजवळ? पोट दुखलं माझ्याजवळ आला आणि मी जसं म्हटलं तसं केलं. तसंच आम्ही पण करतो नाही का? आमचं जेव्हा दुखलं तेव्हा कुठं जातो आम्ही? नाही, ठीक आहे, मार्गदर्शकाकडे नको जा, पण कार्य करायला तयार होतो नाही. जेव्हापर्यंत आमचं दुखत नाही तेव्हापर्यंत आम्ही चुकाही सोडवत नाही आणि कार्य करायला तयार राहत नाही ना. भगवत कार्यात तर जायचं नावच नाही घेत. आता तुम्हाला वाटते खूप सेवकीने आले आज, मला खूप धन्यवाद द्यावा असं वाटतं त्या सेवकीनांना, कारण खूप सेविका आले आणि अशा रोडवर बसलो, काय सांगू तुम्हाला, ट्रक आला, त्या ट्रकवाल्यानं डोक्यावर हात ठेवला, आता मी कुठून येऊ? बरं झालं बाई मी बसली होती त्या खुर्चीवर, त्या सेविकांना तिथून उठवलं, त्या ट्रकवाल्याला जाण्यासाठी रस्ता मोकळा करून दिला. इकडे जागा खूप होती, पण आता का कारण मागून आल्या, त्याला वाटतं इथं जवळच आहे ना, बसून घेतो, इथंच रोडवर साफसुथरा आहे. तर बाबा रोडवर जर बैठक असली आणि येणारे जाणारे असले तर आपणही जास्त म्हणजे की बिचारे आता एखाद्याचा चाकत चालला गेला, आपण त्याला का म्हणून तू चुकीचं चालवतो म्हणून ना, चूक त्याची नाही, चूक कोणाची आहे? आमची आहे. पण आरोप आम्ही कोणावर घेतो? दुसऱ्यांवर घेतो. म्हणून परिवारामध्ये सुद्धा ज्याच्या चुका असल्या त्यांनीच मान्य करा, कुणी एकमेकावर आरोप प्रत्यारोप करू नका.
पत्नी पतिदेवावर आरोप करते, पती पत्नीवर करते, मुलं एकमेकांवर करते. म्हणून एकच संदेश देऊ इच्छिते तुम्हाला, सकाळी आम्ही जी विनंती करतो त्या विनंतीमध्ये आम्ही प्रत्येक जण सांगतो की मी माझ्या कर्माने चुकलो, हे सांगा, हे सांगणं चालू करा. तुम्ही सांगू नका माझ्या मुलांनी असं केलं, माझ्या सुनेनी असं केलं, त्यांनी तसं केलं. कुठलाही प्रसंग येवो तुमच्याकडे, तुम्ही कुणालाच काही नका म्हणू, फक्त भगवंताजवळ शब्द ठेवा, बाबा मी गुन्हेगार आहे, मी कुठेतरी चूक केलेली आहे म्हणून माझ्यावर हा प्रसंग आला. मुलावर येवो, सुनेवर येवो की पतीवर येवो, तुम्ही चूक सोडवा, तुम्ही जागृत व्हा. जर परिवारातला एक सदस्य जरी जागला ना तरी त्याचा परिवार तो दुरुस्त करू शकते. कारण आमच्या गटात उदाहरण आहे श्लोके बाबा, 90 वर्षाच्या वर वय आहे, परंतु परमेश्वर कृपेचे कार्य सोडले नाही, कुणाचीही निंदा केली नाही, कुणावरही आरोप आणला नाही. आज त्यांच्या मुलाला सुनेला ड्युटी होती, नातवाला ड्युटी, सुनेला ड्युटी, नातीला ड्युटी, नात जवायला ड्युटी, आणि सगळे परिवारामध्ये आताही आणि मुलगा आणि सून एवढे छान आहेत की त्यांची सेवा करतात. कशामुळे असेल होई? परमेश्वराला त्यांनी दिलं म्हणून भगवंतांनी त्यांना दिलं, म्हणून हे कार्य आम्हाला करायचं आहे. आणि हेच बाबांनी आम्हाला सांगितलं. आणि मेन म्हणजे सत्यमर्यादा प्रेम हे खूप महत्वाचा मूळ आहे. जसं आम्ही झाड लावतो आणि झाडाला जे पाणी देतो खतपाणी, ते आमच्या जीवनामध्ये सत्यमर्यादा प्रेम हे आमच्या सोन्यासारखं आहे. म्हणून याला जपून ठेवण्याचा प्रयत्न करा. आणि मला तुम्ही बोलण्याची संधी दिली, कारण मला असं वाटत होतं की सेविकांनी संधी घ्यावं, कारण जर सेविका जास्तीत जास्त बोलल्या तर कसं सेविकांना पण चांगलं वाटते. आणि म्हणून जर संधी दिली आणि याबद्दल मी अध्यक्षबाईचे आणि सेविकांचे आभार मानते आणि माझ्या शब्दाला विराम देते. सगळ्यांना माझा नमस्कार.